गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या ट्रम्प टॅरिफवर लागलेल्या पूर्णविरामाला पुन्हा एकदा चर्चेचं उधाण मिळालं आहे. कधी कृषीविषयक गोष्टी तर कधी दररोजच्या आहाराशी निगडीत असणाऱ्या गोष्टी. यातच पुन्हा एकदा जागतिक व्यापाराच्या मोठ्या पटांगणामध्ये भारत अमेरिका संबंधावर तणावाची सावली पडताना दिसत आहे. जगातील सर्वात मोठ्या तांदूळ उत्पादक देशांपैकी भारत हा अव्वल क्रमांकावर असताना भारताच्या तांदळाला जागतिक बाजारपेठेमध्ये प्रचंड मागणी आहे. प्रचंड मागणी असली तरी देखील हा तणाव का निर्माण होतोय जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. भारतीय तांदूळ म्हणजे गुणवत्ता, सुवास, पौष्टिकता आणि परंपरेची जोड. पण आता अमेरिकेकडून आलेल्या नव्या इशाऱ्यामुळे भारताच्या तांदळाच्या निर्यात बाजारावर तात्पुरताच का होईना पण मोठा आणि गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेले संकेत अत्यंत धोक्याचे मानले जात आहेत. त्यांनी स्पष्टपणे सुचवलं आहे की अमेरिकेला भारताकडून मोठ्या प्रमाणात होणारी तांदळाची आयात मंजूरच नाही. त्यांचे म्हणणं असं की भारतीय तांदूळ मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकन बाजारपेठेमध्ये प्रवेश करत असल्याने तेथील स्थानिक शेतकरी, प्रक्रिया करणारे उद्योग आणि व्यापार यांच्यावरती त्याचा परिणाम होत आहे. शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीच्या आधारावरच ट्रम्प यांनी भारतीय तांदळावर दुप्पट टॅरिफ लावण्याचा गंभीर इशारा दिला आहे. हा टॅरिफ लागू झाला तर त्याचा भारतातील तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांवर, निर्यातदारांवर तसेच जागतिक व्यापारातील भारताच्या प्रतिष्ठेवर परिणाम होणार हे निश्चित. अमेरिकेची तांदूळ बाजारपेठ फार मोठी नसली तरी त्याच्या निर्णयांचा प्रभाव इतर देशांवरती नक्कीच पडतो. कारण अमेरिका काही निर्णय घेताना त्यामागे राजकीय दबाव, व्यापार धोरण आणि जागतिक संकेत असतातच. त्यामुळे ट्रम्प यांच्या वक्तव्याचे महत्व तांदूळ बाजारासाठी कमी नाही. भारतातील तांदळाची निर्यात ही अनेक शेतकऱ्यांसाठी जीवाचा आधार आहे. पंजाब, हरियाणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात तांदळाचे उत्पादन होते. शेतकरी मेहनतीने पीक घेतात, निर्यातदार ते जगभर पाठवतात आणि देशाला मोठा परकीय चलनाचा स्रोत मिळतो. परंतु अमेरिकेने टॅरिफ दुप्पट केले तर भारतीय तांदूळ अमेरिकन बाजारात महाग होईल. महाग झाल्यावर आयातदारांना भारतीय तांदूळ घेणे फायदा देणार नाही आणि ते व्हिएतनाम, थायलंड, कंबोडिया किंवा दक्षिण अमेरिकन देशांकडे वळतील. यामुळे भारतीय निर्यातीत घट होण्याची शक्यता आहे. भारतातील निर्यातदारांचा असा दावा आहे की भारतीय तांदूळ हा जगातील सर्वाधिक दर्जेदार म्हणून ओळखला जातो, त्यामुळे त्याची मागणी कायमच राहील. मात्र टॅरिफ वाढल्यास मागणी तात्पुरती घट का होईना ती वाढू शकते आणि जागतिक व्यापारात तात्पुरती घट कधी कधी दीर्घकालीन नुकसान करून जाते. कारण एकदा बाजारपेठ दुसऱ्या देशाकडे वळली की ती परत मिळवणं अत्यंत कठीण होऊन बसतं.
ट्रम्प यांचे हे वक्तव्य निवडणूक राजकारणाशी जोडलेले असल्याचा अनेकांच्या मनात संशय आहे. अमेरिकेतील शेतकरी वर्ग हा निर्णयावरती मोठा प्रभाव टाकतो. त्यामुळे भारतीय तांदळावर शुल्क वाढवून अमेरिकन शेतकऱ्यांना संरक्षण दिल्याचा संदेश ट्रम्प देण्याचा प्रयत्न करीत आहेत. हे विधान त्यांच्या कठोर व्यापार धोरणांचा एक भाग दिसतो. परंतु भारताने जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांनुसार आणि द्विपक्षीय चर्चेद्वारे आपली भूमिका ठाम ठेवण्याची सध्या गरज आहे. भारतीय तांदूळ जागतिक बाजारात एक ब्रँड बनला आहे आणि त्यावर होणारी कोणतीही हालचाल थेट शेतकऱ्यांच्या भवितव्याशी जोडलेली आहे. सरकारने योग्य पातळीवर चर्चा करून अमेरिकेच्या अशा टॅरिफ प्रस्तावाचा विरोध करण्याची अपेक्षा देखील आहे. परंतु अखेरीस सत्याला कोणी डावलू शकत नाही. अमेरिकेने किती टॅरिफ लावणार असे संकेत दिले तरी देखील भारतीय तांदूळ हा जगभर लोकप्रियच आहे. शेतकऱ्यांचा घाम, मेहनत आणि गुणवत्ता जगाला सदैव मान्य आहे. पण या निर्णयामुळे काही काळाची अनिश्चितता निर्माण झाली असून त्याचे धोरणात्मक परिणाम दूरगामी ठरू शकतात. भारत अमेरिका व्यापार संबंधामध्ये हा मुद्दा पुन्हा एकदा तणाव निर्माण करणार हे निश्चित आहे. परंतु यावर नक्की काय निर्णय होणार याकडे मात्र सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.